अहिल्यानगर महापालिका निवडणूक जाहीर. अहिल्यानगर शहरातील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली असून अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. निवडणूक कार्यक्रमानुसार 15 जानेवारी 2026 रोजी मतदान तर 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक कार्यक्रम पुढील प्रमाणे. उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात 23 डिसेंबर 2025. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत 30 डिसेंबर 2025. उमेदवारी अर्जाची छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी माघारीसाठी अंतिम मुदत 2 जानेवारी 2026. उमेदवारांना चिन्ह वाटप 3 जानेवारी 2026. मतदान 15 जानेवारी 2026. मतमोजणी 16 जानेवारी 2026. निवडणूक जाहीर होताच सर्व राजकीय पक्ष व इच्छुक उमेदवार तयारीला लागले असून येत्या काही दिवसात शहरातील प्रत्येक भागात प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.